M I D C police Thane Solapur शहरात गुरुवारी मध्यरात्री कर्तव्यावर असताना मध्यरात्री डायल एकशे बारावरून फेक कॉल आल्याने एका इसमावर गुन्हा दाखल झाला आहे. गणेश टेक्स्टाईल्स M I D C Solapur येथे कॉलर घटनास्थळी असून कॉलरच्या भावाने मर्डर केला आहे. त्यावर पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ वाघमारे गेले असता गणेश textiles M I D C Solapur येथे विनायक विलास गायकवाड, राहणार एकशे एकोणतीस, निवारानगर, सिद्धा हनुमान मंदिराजवळ, सोलापूर हा मिळून आला. त्यावेळी त्याच्याकडे चौकशी करण्यात आली असता यावेळी मीच डायल एकशे बाराला कॉल केला होता असे सांगितले. त्यानुसार त्याच्याकडे घटनेबाबत विचारणा केली असता तसेच त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असता कोणतीही घटना घडली नसल्याचे सांगण्यात आले. यावरून खात्री झाली की इसम नामे विनायक विलास गायकवाड याने डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती दिल्याने त्याच्याविरुद्ध M I D C police Thane येथे भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सतराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस दलाच्या वतीने आवाहन करण्यात येते की कोणीही डायल एकशे बारा अथवा इतर कोणत्याही माध्यमातून खोटे कॉल करू नयेत, अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्यात येऊन संबंधितास एक वर्षाचा कारावास किंवा दहा हजार रुपये द्रव्यदंड अशी शिक्षा होऊ शकते, अशी माहिती प्रमोद वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, M I D C police Thane, Solapur शहर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.